नमस्कार, आपण पाहत आहात 4K समाचार. कामोठे येथील सुप्रसिद्ध समाजसेवक, भाजप कामोठे मंडळाचे माजी अध्यक्ष आणि दानशूर व्यक्तिमत्व श्री रविशेठ जोशी यांच्या स्वर्गीय मुलगा मितेश यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक भव्य मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. रविशेठ जोशी चॅरिटेबल ट्रस्ट आणि साई द्वारका हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर मसाला मंत्रा हॉल, कामोठे येथे पार पडले. या शिबिरात विविध तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत जनरल फिजिशियन, हाडांचे विकार, स्त्रीरोग, दंतविकार, कॅल्शियम कमतरता, डोळ्यांची तपासणी अशा विविध तपासण्या करण्यात आल्या. गरजूंना मोफत चष्मे वाटप करण्यात आले आणि काहींनी चष्म्याचे ऑर्डरही दिले. शिबिरातील ठळक निष्कर्ष: रक्तदान 117 युनिट रक्त संकलन, डोळे तपासणी 460 नागरिकांची तपासणी, त्यापैकी 310 जणांना मोफत चष्मे वाटप, 70 जणांनी चष्म्याची ऑर्डर नोंदविली. ECG तपासणी 150 लोकांनी लाभ घेतला. BP sugar तपासणी 550 नागरिकांची तपासणी, जनरल तपासणी 250 रुग्णांनी घेतला लाभ. औषध वाटप 150 नागरिकांना मोफत औषधे देण्यात आली. या शिबिराला पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी नगरसेवक नितीन पाटील, विकास घरत, विजय चिपळेकर, हॅपी सिंग यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेट दिली आणि आयोजकांचे कौतुक केले. यावेळेस आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले, आरोग्य सेवा आणि सामाजिक कार्याची ही एक सुंदर सांगड ठरलेली हा उपक्रम रविशेठ जोशी यांच्या समाजाभिमुख कार्याची साक्ष देणारी आहे. धन्यवाद.
जोशी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून स्वर्गीय मितेश जोशी याच्या स्मरणार्थ त्यांनी आज आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी याबद्दल रविशेठ यांचं, त्यांच्या सगळ्या ट्रस्टच्या सगळ्या सहकारी कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कामोठा आणि परिसराच्या दृष्टिकोनातून अशा पद्धतीच्या कार्यक्रमांचं ते सातत्यानं आयोजन करतायत आणि त्यामुळे तरुणांमध्ये सुद्धा आपणही अशाच पद्धतीनं सामाजिक कार्य करावं, आपणही अशाच पद्धतीनं लोकांच्या उपयोगाला यावं, अशा पद्धतीची भावना निर्माण होत असते. आणि या अशा पद्धतीनं आयोजित केलेल्या प्रत्येक रक्तदान शिबिरामध्ये 100पेक्षा जास्त बाटल्या गोळा होतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती तरुण मंडळी याच्यात सहभागी होतात. एका अर्थानं रक्तदान हे जीवनदान आहे. त्या इतक्या सगळ्या लोकांना जीवनदान देण्याचं पुण्य हे त्यांना या निमित्तानं सर्व आपले सहकारी कार्यकर्ते, पदाधिकारी, कामोठ्यातले नागरिक हे प्राप्त करून देतात. मी त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो.
नक्कीच आज स्वर्गीय मितेश रवींद्र जोशी यांच्या स्मरणार्थ आणि रविशेठ चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिर, वयोवृद्ध लोकांसाठी चष्मे वाटप असे अनेक उपक्रम ठेवलेले आहेत.
आज बघायला गेलो तर जेव्हापासून आज मितेशजी आपल्याला सोडून गेलेले आहेत तेव्हापासून रवीजी यांच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे उपक्रम हे राबवले जात असतात. वृक्षारोपण असो, रक्तदान शिबिर हा वर्षातून एक वेगळा आगला वेगळा उपक्रम, म्हणजे समाजहिताचे कार्यक्रम. माणसं निघून जातात पण त्यांचे विचार आणि ते कुठेतरी टिकले पाहिजेत, आपल्या सहवासात राहिलं पाहिजेत, असा उच्च उदाहरण ठेवून आज रविशेठ जोशी असतील किंवा त्यांचे सहकारी त्यांच्या माध्यमातून हे उपक्रम राबवले जात असतात. आणि आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सक्षम भारत बनवण्याच्या माध्यमातून आरोग्य हा खूप महत्त्वाचा आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनानुसार आज आयुष्यमान भारत योजना असेल तर या योजनेच्या माध्यमातून आज लोकांना वेगवेगळ्या सुखसुविधा भेटतात. असं 5 लाखाचा लाभार्थी, अशा जगातली सर्वात मोठी योजना म्हणजे आरोग्य. म्हणजे आरोग्य कसं सुदृढ ठेवला पाहिजे किंवा आरोग्यासाठी शासनाच्या काय काय योजना आहेत याही इथून याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवल्या जात असतात. आणि आज रविशेठ जोशींबद्दल बोलता जे आपल्या कामोठ्यातल्या परिसरासाठी आज एक ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून ठेवलेली आहे की जेणेकरून गरजू आणि होतक लोकांसाठी काही आर्थिक मोबदला नसतो, मग कुठे गावाला वगैरे इथे राहणारे लोक असतात त्यांना घेऊन जाण्यासाठी कोणती सुविधा नसते आणि 2-5 हजार रुपये जात असतात, पण ती सुविधा रविशेठ जोशी यांच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट दिली जाते. तर आज या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून अनेक लोक इथे सहभाग होऊन आहेत. एक देशहिताचा कार्यक्रम आपण मांडला तर होऊ शकतो, कारण का जेणेकरून रक्त हा सर्वात मोठा दान आहे आणि रक्तदानासारखा आज दरवर्षी हा उपक्रम हे राबवत असतात. त्यामुळे यांना मी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो.
स्वर्गीय मितेश जोशी तरुण वयात आपल्यातून सर्व निघून गेले. आपण त्यांना चालता चांगले ओळखत असणार, त्यांच्या काय आठवणी आपण सांगू शकणार का?
नक्कीच आज मितेश जोशी हे समजा आपल्यातून निघून गेले, पण त्यांच्या काही कामातून किंवा त्यांच्या याच्यातून आज आठवणीमध्ये आपले ते जिवंतच आहेत असे आपण सुदृढ करू शकतो. कारण एक कालाने घात घातलेला होता करोना महामारीमध्ये, अशा त्याच्यामुळे ते नकळत ही गोष्ट घडली आणि आपल्यातून ते निघून गेले आणि ती खरंच दुःखाची गोष्ट आहे. आणि त्यांच्यातील संयम जीवन होतं, साधी राहणं आणि लोकांशी सर्वांशी समन्वय साधणं असं त्यांचं होतं. म्हणजे गावातले कोणतेही कार्यक्रम असतील, गणेश उत्सव असेल, दही हंडी असेल, त्याच्यात वेळोवेळी मितेशजी सहभाग घेऊन आपला त्याच्यात थोडाफार हातभार लावत असेल.
प्रथमतः मी तर सर्वात पहिले आता त्यांचे आभार मानेल आणि स्वर्गीय मितेश रवींद्र जोशी यांच्या स्मरणार्थ आज जे श्री रवी शेठ जोशी साहेबांनी जे आज शिबिराचं आयोजन केले आहे त्याच्या आयोजनबद्दल मी त्यांना एवढं सांगू शकतो, त्यांनी आम्हाला जे सेवा करण्याची आम्हाला एक संधी दिली त्याबद्दल प्रथमतः त्यांचे मी आभार मानतो. आणि आज जे भव्य रक्तदान शिबिर सोबत त्यांनी नेत्रदान शिबिर सुद्धा आहे, ब्लड शुगर कॅम्प आहे, महिलांसाठी स्त्रीरोग तपासणी आहे, त्यासाठी आमची बी सर्व डॉक्टरांनी, आमची जी टीम आहे त्यांनी बी सर्वांनी मेहनत घेतली, त्यांचे बी मी आभार मानतो. आणि doctor Madhukar Thorat, doctor Arun Lakole, doctor Rukhsana Khan, doctor Kanchan Thorat madam, doctor Ashwini Patil आणि डॉक्टर श्रद्धा लाखोले यांचे सर्वांचे मी आभार मानतो. आणि
आतापर्यंत किती शिबिर, म्हणजे शिबिरात तुम्ही रुग्णांनी लाभ घेतला?
आतापर्यंत जवळजवळ 1 वाजेपर्यंत जवळजवळ 200 ते 250 लोकांनी शिबिराचा लाभ घेतला आणि सर्वांनी त्याचं पण लोकांनी सर्वांना आम्हाला चांगलं प्रतिसाद दिलं, त्याबद्दल सर्वांचे पण आम्ही आभार मानतो. आणि आतापर्यंत सर्वांना कॅल्शियम, रक्तवाढीच्या गोळ्या त्यांच्या पण आम्ही मोफत उपचार पद्धती त्यांना आम्ही आमच्यातर्फे सेवा दिली.
या शिबिरात कोणत्या कोणत्या याची सेवा दिली आहे?
नेत्रदान शिबिर आहे, त्यानंतर शुगर टेस्ट आहे, कॅल्शियम टेस्ट आहे, ऑर्थोपेडिक असेल म्हणजे हाडांबद्दल आहे, ECG आहे. ECG करून त्यांचं काही कोणाला काही असेल तर त्याचं ॲडवाईज केलं आम्ही. हे सर्व सुविधा आम्ही त्यांना उपलब्ध करून दिली.
या सर्व सुविधा ती ट्रीटमेंट केली, पण याच्यानंतर त्याचा इलाज काय करायचा, त्याच्याबद्दल आपण काय?
हा. हो, त्याच्याबद्दल बी आम्ही सर्व पेशंटला प्रथमतः सांगितलंय का ज्यांना काही कार्डिओ प्रॉब्लेम असेल, काहींना डोळ्यांचा काही त्रास असेल, काहींना डेंटलचा काही त्रास असेल, तर त्यांचे पण त्या त्या डॉक्टरना किंवा आमचं साई द्वारका हॉस्पिटल आहे सेक्टर 34 इथे, त्यांना आम्ही आवाहन केलंय, तिथे येऊन बाकीचं मोफत ट्रीटमेंट आम्ही त्यांना देऊ इच्छितो.
बहुतेक राजकीय पक्षांना आणि सामाजिक संस्थांना अतिशय आरोग्य शिबिर कॅम्प ठेवायचे असतात, तर त्यासाठी आपण संपर्क करायचा तर आपण आपल्याशी कसा संपर्क करायचा त्यांनी?
हा, त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. आमचा मोबाईल नंबर आम्ही देऊ तुम्हाला, त्याच्यावर त्यांनी कॉन्टॅक्ट करून आम्हाला डायरेक्ट भेटू शकतात.
तुम्ही सांगा तुमच्या हॉस्पिटलचं नाव सांगा.
हा, त्यांनी आम्हाला डॉक्टर साई द्वारका हॉस्पिटल, सेक्टर 34, मानसरोवर कॉम्प्लेक्स इथे येऊन त्यांनी भेट द्यावी.
रविशेठ जोशींनी रक्तदान शिबिर ठेवले याबद्दल थोडंसं बोला.
आज रविशेठ जोशींनी रक्तदानाचा शिबिर ठेवलेला आहे. तसंच ब्लड टेस्ट, चष्मा वाटप, हृदय टेस्ट, सर्व टेस्ट ठेवलेले आहेत. तर सर्व भाविकांना विनंती आहे की त्यांनी येऊन आपलं सहकार्य करावे. जोशी साहेबांना त्यांच्या मुलाच्या निमित्ताने ठेवलेलं आहे, त्यांना खूप अभिनंदन.
आपण नेहमी रक्तदान करता का?
हो, नेहमी करतो.
हे आपलं किती रक्तदान आहे?
हा पाचवा.
आपल्याला का रक्तदान करू वाटतं?
रक्तदान करायला शरीर पण चांगला राहतो, रक्तस्राव जास्त चांगला होतो, त्यासाठी आपण रक्तदान करतो.
काही लोक रक्तदान करायला घाबरतात, तर त्यांना आपण काय सांगू शकणार?
रक्तदान केलेलं हे सर्वात चांगलं आहे, कारण आपलं रक्त ज्या वाहिन्या आहेत ते सतत वाहत असतात, त्यामुळं रक्तदान करणं हे चांगलंच आहे. पण आता काही लोक जर असे घाबरत असतील तर त्यांना थोडंसं हे प्रोत्साहन करून त्यांना रक्तदान करायला सांगणं हे जरुरीचं आहे.
आज या ठिकाणी स्वर्गीय मितेश रवींद्र जोशी यांच्या स्मरणार्थ रविशेठ जोशी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आज रक्तदान शिबिर, त्याचबरोबर आरोग्य शिबिरच्या सर्व चेकिंग या ठिकाणी आज आयोजित केले आहेत. तरी जवळपास आज हे चौथं वर्ष आहे. सलग हा कार्यक्रम सातत्यानं राबवला जातोय आणि ह्या कार्यक्रमाला कामोठ्यातून बी बऱ्या प्रकारे उत्स्फूर्त मिळतोय. या निमित्तानं मी एवढं सांगू शकतो.